पेणमध्ये जोरदार पाऊस, सखल भागात पाणी शिरले, अनेकांचे नुकसान. पेणमध्ये रात्रीपासूनच तुफान पाऊस सुरू आहे. सकाळी पावसाचा जोर वाढला असून अचानक वाढलेल्या पावसाच्या पाण्याने पेणमधील सखल भागात पाणी शिरले. लोकांच्या घरात, शाळेत, ऑफिसमध्ये पाणी शिरले आहे. नगरपालिकेने गटारांचे स्लॅब फोडल्याने ही परिस्थिती निर्माण झाली असून नगरपालिकेने या परिस्थितीवर मार्ग काढावा अशी मागणी करण्यात येत आहे. पेणमधील एस टी स्टँड जवळील विक्रमनगर, मिनोडोर स्टँड, उर्दू शाळा चिंचपाडा, कुंभाराळी मराठी शाळा, गुरुकुळ शाळेच्या जवळ डोंगरावरून बोरगाव रोडकडे येणारे पाणी आई कलावती मंदिराच्या शेजारी आल्याने आणि नगरपालिकेचे गटाराचे स्लॅब फोडल्याने डॉक्टर आंबेडकर शाळेच्या मैदानात उत्कर्षनगर, दातार कोंबडपाडा, आदर्शनगरमध्ये घरात पाणी घुसल्यामुळे अनेकांचे नुकसान झाले आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.